पूर्ण गरमीला ना काहीच गोंधळ सुचत नाही. आत्ता किती वाजले? <laughs> साडेतीन वाजले. सकाळी आम्ही बारा वाजता जाणार होतो, ते आत्ताशी निघाले, कारण इथले पण काही कामं होते बाहेर जाऊनचे, ते सगळे कामं करून आता मी आणि निकिता दोघे निघालो आहेत. आज तिथं बांगड्या, हळ आणि मेहंदी आहे. तर चला मग कलोरे काय म्हणताय? काय आपला गोंधळ कधीच संपत नाही.
मस्त आहे. संपत नाही.
किती उशिरा किती आवरा काही करा.
हम्म हम्म.
चला फार लेट झाले, चला आता जातो. आणि मला घ्यायची होती बॅग, मला राहायचं होतं तिथं, पण आता त्यालाही वेळ नाही आहे, कारण ना ते नवरीचं गोल्ड ते आणायचं होतं आणि त्याच्यासाठी मी तिकडे गेले, एक दोन तास तिकडेच गेले, तिथलं काही आवरेना. त्यानंतर परत दुसरे काही काम होते ते सगळे केली, पार्लर हे ते करता करता काय झालं आता त्याला? काय बाबा शुभम कसं रे, चला लवकर चला. एक एकाला बाहेर काढता करता किती उशीर झाला. लगेन घरी पोहोचलो आम्ही पेटी सकट. होय सामान भरायला पे- नाही ग, व्हिडिओ स्टार्ट केला. होय नवरदेवच्या आत्यापासून सुरुवात. मग आत्याबाई कधी आलात?
आलो आलो दुपारी.
<laughs> चला आमचं चालले जेवण, सवाष्णी जेवण की ना नाही टाकत आहे. मग काय म्हणता बाई ना बाई?
दोन्ही दोन्ही हाताने
दोन्ही हाताने एकाने खा ना बाई दमाने. नवरदेवाच्या आत्याची मुलगी. हम्म, हाय कर स्वाती. आणि दोघी भांडतायत आता मला नाही का. पडायचा तू आम्हाला चिडवायला.
हा भैया, इकडे एक वेळा, एक वेळा बघ इकडे. अरे पहा तर.
तो काय बघतोय होय? तिकडच बघतोय. हा
हो मग.
आज एकाच दिवशी भरपूर सारे काम होते. आणि हे ना मंगळसूत्र, त्यानंतर हे मिनी मंगळसूत्र आणि त्यानंतर रिंग, अजून भरपूर काय काय बनवलं होतं, पण ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर नाही केलं. हे सगळं आणायला दुपारी गेले होते, त्यानंतर इकडं आलो, सवाष्ण जेवण झालं आणि आता हे मेहंदी प्रोग्राम. आणि मी आणि निकिता जाणार होतो रिटर्न, तर पण परत म्हटलं जाऊ द्या राहूया. आणि आम्ही राहिलो तर ह्यांनी सगळ्यांनी आम्हाला एवढं अडकवलं, रात्री दोन वाजेपर्यंत मेहंदीच चालू होती. मी सानिका आम्ही दोघीच मेहंदी काढत होतो. त्यानंतर मग मी कसं बसं निकिता, अश्विनी आणि अश्विनीची बहीण सोनी या सगळ्यांना पण तयार केलं आणि सगळ्यांनी मिळून सगळ्या घरातल्या मोठ्या लेडीज आहेत त्या सगळ्यांच्या हातावर मेहंदी काढली. मजा आली, पण ना खूप कंटाळायला झालं. म्हटलं बरं झालं असतं आपण जर शिरूरला गेलो असतो तर रात्री आराम तरी झाला असता, कारण उद्या आहे एंगेजमेंट, हळद आणि उद्याचा व्हिडिओ मिस करू नका.
अश्विनी वहिनीने कशी मेहंदी काढली, गोल गोल काढले तर
कशी ती छान मस्त गोल काढलेत वहिनीने. होय तुम्ही काय काढताय? तुम्ही बसताय का? फक्त झोपायचं नाही हा? हा तुझी बघू. सगळ्यांनी एक एक अर्धी अर्धी काढली ना, आम्ही सगळ्यांना नादी लावतो. इकडं असा हे सोना हाय कर. सोना आपली बात बाहेरनच मेहंदी काढून आली, सगळ्यात मस्त सुंदर. इकडे नवरदेवचा नंबर. नवरदेव झोप आली?
झोप आली.
हा ना, हा झोप आली. असं कसं रे,
कसं आता झोपीचं काय आहे
कसं झोप यायला पाहिजे का तुला? उद्यावर तुझं लग्न म्हणल्यावर एक्साइटमेंट असते, भीती असते, आनंद असतोय.
नाही ना, मग काय ते
ह्या चक्कर मध्ये झोपच यायला नाही पाहिजे.
त्याच्यामुळे येते सगळंच येते, मग काय कोण बोलणार
<laughs> जाऊ दे, दोन दिवस आरामात सुखात झोपून घे, कारण परत झोप उडणार आहे तुझी. होय सोना, असतं का असं काही? सोना अगं हे पुढं क्लायंट आहे माझा एक. <laughs> काढू काढू. आणि हे माझं बबू, बबूला मेहंदी काढायची ना सोना? चला काढूया. सरप्राईज, कुणाला सरप्राईज द्यायचंय?
शिवा.
<laughs>
काय काय लिहिलंय?
काय लिहिलंय?
चांगलं आहे, कोण लिहिलंय?
काय लिहिलंय? वाच ना मोठ्यानं.
करवला का काय काय ते काय
हा वरती काय?
आता काय माहीतच नाही.
होय बघू डामू, इकडे बघू, दाखव.
तुम्ही काय स्वतः लिहिलंय?
नाही रे, मी लिहिलंय अक्षय मामाचा करवला. यू. आता सगळं मामीला दाखवायचं उद्या गेल्यावर लग्नात. हा आणि तुला टाकायचं का बच्चा करवली ना? टाकूया का?
ए,
हात सोबत. वा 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 मस्त. आणि ते हात आणि नाव कुठे टाकलंय का नाही नवरीचं?
ठीक आहे, लय छोटे.
भया होय आहे काय? तिला ओळखायला भया उद्या नाव. हा भया शोधतोय
मलाच नाही अजून सापडलं
म्हणून तर तिला शोधायला म्हणलं. Bye bye, good night.
ते मोबाईल.
हा आणि आमचा चाललाय इथे मेहंदीचा गोंधळ गोंधळ गोंधळ. मग काय हो. आणि वहिनींची मेहंदी, वहिनी छान आली आहे. वहिनींचं पे कोण पकडायचं स्टाईलच लय भारी वाटली मला. पण छान काढली, छान काढली. निकिताची कुठे आहे का? आत्ती गेली काय? आणि रात्री आमचे दोन वाजेपर्यंत मेहंदी चालली. आणि हे आता सकाळची वेळ आहे, तर इथे ना अश्विनी भैयाची मळी काढतीये आणि मी आणि निकिता आम्ही घाई झाली आम्हाला घरी जायची शिरूरला, कारण तिथं पप्पा ते सगळे आहेत, मग त्यांना पण नाश्ता वगैरे जेवण सगळं करायचं आहे. आणि मग त्याच्यामुळे म्हटलं मी जाते निकितासोबत, सानू इथेच राहिली अश्विनीसोबत. तर मग आता आम्ही तिकडे जाणार आणि मग थोड्या वेळानं मागून अश्विनी ते पण येतील.
जवळजवळ सगळीकडे करायचं असतं, त्यांना माणूस गोरं पडत असतं.
कारण
काय आहे ते पीठ आहे ते
पीठ आहे, हळद आहे त्यात,
काय म्हणते त्याला?
मळी काढणं लक्षात ठेवा आता.
आता काय एक वेळ झालं परत.
फायनली आम्ही आलोय पुढे आणि आता सगळं आवरतो आणि त्यानंतर परत आमचं बॅग पण पॅक करायच्यात आणि त्यानंतर पार्लरला पण जायचं आहे, तर ते सगळं तुम्हाला पुढे बघायला भेट. अरे कपडे विचार ना त्याला, विकीला विचार फोन करून. थांब ना भया, बाय थांब ना रे.
अय्यो, तिकडं बघ, तिकडं बघ, तिकडं बघ, अयो. ए, दाखव ना मला.
दाखव, विचार कशी दाखव ना बाबांना.
हम्म काय कशाच्या संदर्भात मिळाली? कशाच्या संदर्भात काय केलं तू? कशामुळे मिळालं हे? हा हा, काय असतं ते? स्पर्धा परीक्षा.
आणि ना डोक्यात खूप सारी कामं होती आणि सगळं लक्षात ठेवायचं, त्यातनं व्हिडिओकडे थोडंसं दुर्लक्ष होतं आहे. तर जेवढं शक्य तेवढं सगळं मी शूट केले. आणि आता आली मी पार्लरमध्ये आणि स्वप्नीलच्या लग्नात हिच्याकडनंच आम्ही मेकअप करून घेतलेला. आणि आज आहे भैया आणि अश्विनीची marriage anniversary.
Happy anniversary. खरंच कलोरी दिसते बाबा नवरदेवाची, मस्तच दिसते.
तुम्ही दिसायला लागल्या तुम्ही.
मी माझा काय संबंध आहे, तयार व्हायला. कशी वाटते माझी साडी?
लई छान वाटते.
तुझी पण सेम अशीच आहे.
आता अश्विनी पण आली, आम्ही सगळे इथेच तयार होणार आहे तिच्याकडे, संगीताकडे. आणि ना तुम्हाला आमचं फायनल लुक मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल. आता सगळं चालू आहे, खूप घाई आहे आणि खूप उशीर झाला होता, कारण एवढ्या सगळ्या आम्ही एकसाथच सगळ्या तयार व्हायला आलो होतो. प्लस तिला आणखी एक दोन क्लायंट बाकीचे बाहेरचे पण होते, त्याच्यामुळे ना खूप उशीर झाला सगळं आवरण्या आवरण्यात. आणि सगळ्याच्या साड्यांची थोडी थोडी का होईना तुम्हाला झलक बघायला भेटली. उद्याच्या व्हिडिओमध्ये पूर्ण झलक बघायला भेटेल. तर ना मी याच्यावरचे जे शॉर्ट आहेत ते पण सगळे अपलोड करते आज, तर ते पण नक्की बघा. आणि खरंच खूप सुंदर वाटत होत्या ह्या सगळ्या साड्या. साड्यांची जी लिंक आहे ती मला वाटतं मी उद्याच्या व्हिडिओमध्ये देते आणि तिथून तुम्ही पण घेऊ शकता स्वस्तात मस्त. पण असं एकदम रॉयल आणि खूप सुंदर लुक दिसतो यानं. साड्यांकडे बघितल्यावर वाटत नाही की त्या एवढ्या स्वस्त असतील, पण खूप सुंदर दिसत होत्या. आणि आम्ही सगळ्यांनी सेम घातल्यामुळे ना तर अजून वेगळं सगळं वाटत होतं. त्याच्यावर रील्स पण खूप साऱ्या शूट केल्या, सगळ्या मस्त दिसत होत्या सेम सेम. तर जर तुमच्याकडे पण काही प्रोग्राम असेल तर तुम्ही पण डेफिनेटलीच तुम्हाला सगळ्यांना सेम सेम दिसायचं असेल तर ह्या साड्या परचेस करू शकतात. तर काहीतरी एक हजारची एक साडी असं होतं आणि त्याच्यावरती तो ब्लाऊज स्टिच. आणि मला आपली एक फ्रेंड बोलली होती की लॉंग स्लीव शिव या ब्लाऊजचा, पण ना ते ब्लाऊज काप जो पीस आहे ना तो फार छोटा होता, कुणाच्याच लॉंग स्लीव्ज होत नव्हते, त्याच्यामुळे सगळ्यांनी अशा शॉर्ट शॉर्टच ठेवल्या.
आणि.
आणि ना कसं वाटलं आमचा लुक कमेंटमध्ये नक्की सांगा. I know उद्या बघायला भेटेलच, तर उद्याचा व्हिडिओ मिस करू नका. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा.